शहरातल्या लोकांना हल्ली गावची ओढ लागली आहे. विलेज लाईफ सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे. सारवलेलं अंगण, चुलीवरचं जेवण, मातीची घरं, कोकणातली साधी भोळी माणसं, इथली नाती आणि मातीची ओढ प्रत्येक शहरी माणसाला लागली. आणि जो तो आजकाल गावाकडे चला, गड्या आपलं गावच बरं म्हणून इथलं नैसर्गिक जगणं सेलिब्रेट करायला यायला बघतोय. एकीकडे शहरातल्या लोकांना गावाकडे यायचं आहे, पण गावं मात्र ओस पडत चालली आहेत. इथल्या नव्या पिढीला आता ते जगणं नको, ते कष्ट नको, तो साधेपणा नको, ते सिम्प्लिसिटीमधली लक्झरी नको, भात शेतीत कोणाला राबायचं नाही. इथल्या मुलींना आता गावचा नवरा नको आहे. कुठेतरी या जगण्याची प्रतिष्ठा हरवत चालली आहे, यातलं सुख हरवत चालली आहे. आणि हा जो कॉन्टेक्स्ट आहे ज्यात आम्ही वाढलो तो हळूहळू नाहीसा होत चालला आहे. भात शेतीत राबणारी, जंगलातल्या प्रत्येक झाडाची, फळाची, फुलाची माहिती असणारी, इथल्या जगण्याचा अभ्यास करून इथली रुरल टेक्नॉलॉजी वापरणारी, इथली छान एन्व्हायरमेंटल फ्रेंडली फिशिंग करणारी, इथल्या नद्यांपासून ते समुद्रापर्यंतचं जगणं अगदी कोळून प्यालेली ही माणसांची शेवटची पिढी ही म्हाताऱ्या माणसांच्या रूपात आपल्या आजूबाजूला दिसते आहे. यांच्याकडे जगण्याचं ते ज्ञान आहे, ती कौशल्य आहेत, ती या पिढीबरोबर कायमस्वरूपी जाणार आहेत आणि मग ह्या गावाचा संपूर्ण कायापालट होणार आहे. हे गावातले तरुणच गावातून गायब होतात आहेत, गावं ओस पडतात आहेत आणि याचा गैरफायदा घेऊन येवा कोकण आपलाच असाच्या नावाखाली दलाल मात्र जमिनी विकत सुटलेत. आज कुठेतरी आपल्या तरुण पिढीने गावातल्या ह्या पिढीसोबत कनेक्ट होऊन एक जी हरवत जाणारी कम्युनिटी आहे त्याला सपोर्ट करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. कुठेतरी हाच विचार डोळ्यासमोर ठेवून आम्ही स्वदेश ही एक संकल्पना तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. येत्या काळामध्ये आम्ही वेगवेगळ्या गावांमध्ये असे इनिशिएटिव्ह घेणार आहोत. तिथले काही शेतकरी जे आहेत, अजूनही छोटे शेतकरी आहेत, जे शेतकऱ्यांना आज आपली गरज आहे, मशीन ओरिएंटेड इंडस्ट्रीयल फार्मिंग करणारे आणि जंगलाच्या जंगल संपवून रिसोर्सेस एकटे वापरणारे, डॅमचं पाणी वापरून शेती करणारे इंडस्ट्रीयल फार्मर्स नव्हे, तर छोटे शेतकरी जे जंगल वाचवतात, जे जमीन वाचवतात, जे रिसोर्सेस वापरतात, स्वतःचे पोटं भरतात, तर अशा शेतकऱ्यांना कुठेतरी आज आपण जी मातीच्या घरांमध्ये राहतात त्यांना कुठेतरी कनेक्ट करून घेण्याचा प्रयत्न करूयात. Swadesh community living and experiential learning through volunteering in villages या उपक्रमाची सुरुवात आम्ही या नव्या वर्षापासून केली. आमचा पहिला वर्कशॉप होता एका शेतकऱ्यासोबतचं, त्याचं जुनं मातीचं घर रिस्टोअर करण्यासाठी सावंतवाडीजवळचं निगुडे या गावामध्ये. तर साधारण या परिसरातले म्हणजे गोवा असेल, वेंगुर्ला, तळकोकण या सगळ्या भागामधले साधारण पंचवीस तरुण या वर्कशॉपला जोडले गेले होते. आणि ह्या वेळेस आपण त्या शेतकऱ्याच्या जुन्या मातीच्या घरात राहून आधी पहिलं म्हणजे एक छान वातावरण निर्मिती केली. पुन्हा एकदा बालपणात गेल्याचा फील सगळ्यांना आला. त्या ठिकाणी आपण बरंच आमच्या जुन्या गोष्टींविषयी बोललो, ज्या आज वाचवायच्या आहेत आणि ज्या वाचल्यात त्यांच्याबद्दल. आणि ते एक जुना मांगर आहे, जसं आपण बाळूदाचा मांगर बघतो, ज्याला आपण फार्मस्टे म्हणून एक ओळख दिली, तर तसाच एक जुना मांगर आहे. तो मांगर आपण रिस्टोअर करायचा होता. तर त्याच्यासाठी आपल्यासोबत काही एक्सपर्टसुद्धा आले होते मुंबईवरून, जे या आर्किटेक्चर या शिक्षण या यामध्ये शिक्षण घेतात. तर त्यांनी आम्हाला एक टेक्निकल सपोर्ट दिला. गावातल्या माणसांची कारागिरी होती, तर आपण सगळ्यात आधी तरी ओळखी झाल्याच्या नंतर आपण खळं एका ठिकाणी करायला घेतलं आणि दुसरीकडे आपण त्या मांगराला आपण रेव काढायला घेतला, म्हणजे मातीचा रंग काढायला घेतला. आज पुन्हा एकदा या जुन्या घराला त्याची लेकरं मिळाली होती. सगळेजण अगदी गावच्या ओढीने या ठिकाणी आले होते. घर साफ केलं, त्याच्यानंतर त्याला रेहो काढला आणि ह्या आजूबाजूच्याच परिसरातून आपण हे घर कसं रिस्टोअर करू शकतं याच्यावरती आपण चर्चा केली. हे घर रिस्टोअर करण्याची प्रोसिजर आपण या इनिशिएटिव्हमधून सुरुवात तरी केली. प्रत्येकाच्या गावाकडे येण्याचं स्वप्न असतं, पण प्रत्येकाला ते शक्य नसतं. पण एक असा शेतकरी जर आपण घेतला जो आपलं स्वप्न जगतो आहे, जो शेतकरी त्याची लाईफस्टाईल आपण नाही कदाचित घेऊ शकत, पण त्याच्याशी कनेक्ट होऊन आपण बऱ्याच गोष्टी आत्मसात करू शकतो, शिकू शकतो. माणूस म्हणून आपण त्याच्याकडे एक गुरु म्हणून जरी बघितलं ना, तरी मला वाटतं की आपण अशा अनेक गुरु आज कोकणामध्ये आहेत. हे बारा बलुतेदार जे आहेत ह्या आपल्या गावराहाटीतले, ह्या प्रत्येकाला आज त्यांच्याकडे स्किल्स आहेत, पण त्या स्किल्सला काही आजच्या तुमच्या माझ्या जगण्यामध्ये अर्थ नाही. पण मी आज त्याला एक इकॉलॉजिकल लिव्हिंग म्हणून ज्यावेळेस बघतो किंवा एक क्लायमेट फ्रेंडली लिव्हिंग, तेव्हा मला ही एन्व्हायरमेंटल रुरल टेक्नॉलॉजी वाटते. अशी टेक्नॉलॉजी जगात कुठेही नाही जी तुम्ही आजूबाजूच्या निसर्गातनं निर्माण करता आणि ह्याच्यासाठीच तर भारत ओळखला जायला हवा. आणि ह्या माध्यमातूनच आपण हे असे शेतकरी कनेक्ट करण्यासाठी हे अशा पद्धतीचे उपक्रम इन फ्युचर सुद्धा घेणार आहोत. खरंच आज इथल्या गावांना तरुणांची गरज आहे. आज आपण गावाकडे येतोय फक्त वीकेंड मजा आणि पार्ट्या करायला, या पलीकडे इथले वाचवायचं कोणी? हे मातीची घरं, ही जुनी मंदिरं पडतात आहेत, दिसतात आहेत, पण हे वाचवणार कोण? का आपण फॉरेनवरून टुरिस्ट म्हणून टपकलोत का? आपली ही गावच आहेत ना. मग ह्या गावातल्या लोकांसोबत आपण कनेक्ट करून हवं, घ्यायला हवं, नाळ स्वतःची पुन्हा एकदा जोडायला हवी आणि त्यांच्यासोबत भलेही ते तुमचा शेतकरी तुमचा नातलग नसू दे का, पण तो शेतकरी आहे, तो गाव जगवतोय, तो गाव जपतोय, त्याच्यासोबत आपण कनेक्ट होऊया आणि त्याच्यासोबत कामं करूया, त्याचं मनोबल वाढवूया, त्याच्या जगण्याला प्रतिष्ठा देऊया, त्यातून त्याला हेल्प करूयात आणि आपणही जगण्याचा अनुभव घेऊयात की. आज कितीतरी शेतकरी आहे ज्यांच्याकडे शेती पडली आहे पण माणसं नाही आहेत, मॅन पॉवर नाही आहे. निगुडे गावातल्या राखणदाराच्या देवराईत आम्ही सगळ्यांनी हेच आशीर्वाद मागितलेत. हे कोकणातलं देवराईसारखं जंगल तू राखणदारा असंच जप आणि ही जपण्याची आम्हाला ताकद दे, ती ऊर्जा आम्हाला दे. इथे आल्यानंतर इथल्या माणसांना त्यांच्या गावच्या निसर्गाची त्यांची ओढ ही कायम जिवंत ठेव, पण ते जपण्याची ही बुद्धी दे. मित्रांनो, ह्या आजच्या काळामध्ये व्हिडिओ पलीकडे जी माणसं रानमाणसांचं काम समजून घेण्यासाठी इथल्या जगण्याचा भाग होण्यासाठी येतात त्यांच्यासाठी एक साकव बनण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहोत. कदाचित माझ्याकडून तुम्हाला खूप काही एंटरटेन करता येईल, कोकण ड्रोनमधून दाखवता येईल असे व्हिडिओज दिसत नसतील, ते कदाचित दिसणारही नाहीत. पण मला असं वाटतं की पुढच्या काळात निदान डोळ्यांनी बघता येईल, डोळ्यांनी समजून घेता येईल आणि माझ्या पुढच्या पिढीला हे सगळं अनुभवता येईल. एवढं थोडंफार तरी कोकण शिल्लक ठेवण्याची जबाबदारी या खांद्यांवरती घेऊयात. आणि हे आपल्या पूर्वजांनी दिलेलं लाख मोलाचं जगणं आहे ते आपण जपूयात. होय, आपण जपूयात. तुमच्याही गावात येतोय तिथल्या रान माणसांसोबत जगणं समजून घ्यायला, गाव समजून घ्यायला, स्वदेश समजून घ्यायला. धन्यवाद.